अनेक शिक्षण संस्था आहेत ज्या महाराष्ट्रात अतिशय उत्तम काम करतात, त्यांच्या एक न्यू एज्युकेशन पॉलिसीवर चर्चासत्र होतं.
नाही, आज शिक्षण संस्था चालकांच्या महामंडळाची बैठक होती. पुणे येथे महाराष्ट्र राज्यातील सगळे शिक्षण संस्था चालक आले होते, त्यांचे प्रतिनिधी आले होते आणि शिक्षण संस्था ज्या पद्धतीचं आव्हानांना सामोरे जात आहेत त्यांची चर्चा इथे झाली आणि शासनाकडून काय अपेक्षा आहेत किंवा संस्थांनी त्यांच्या पातळीवर काय काम केलं पाहिजे याविषयी चर्चा झाली. शिक्षणामध्ये महाराष्ट्राचा नंबर हा अतिशय वरचा लागतो आणि खाजगी शिक्षण संस्था ज्या आहेत त्या सरकारचं एक फार मोठं काम करत असतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की या शिक्षण संस्था टिकल्या पाहिजे, वाढल्या पाहिजे, पुढे गेल्या पाहिजे, यासाठी सगळ्यांनी मदत करणं गरजेचं आहे आणि त्याचीच चर्चा आज या ठिकाणी झालेली आहे.
सर, नवीन शैक्षणिक धोरणाबाबत अनेक प्रश्न होते, कशा पद्धतीने सॉल्व्ह करणार?
नाही, नवीन शैक्षणिक धोरणामध्ये काही गोष्टी चांगल्या आहेत, काही गोष्टी अडचणीच्या आहेत. ज्या अडचणीच्या आहेत त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे, जे चांगले आहेत त्याला अडॉप्ट केलं पाहिजे. परंतु नवीन शैक्षणिक धोरण 2020 साली आलं, आज आपण 24मध्ये आहोत, परंतु आतापर्यंत त्याची 1% अंमलबजावणी राज्यामध्ये झालेली दिसत नाहीये. आणि म्हणून मला असं वाटतं की जे आहे त्याची तरी नीट अंमलबजावणी केली पाहिजे, म्हणजे मग प्रश्न तरी समजून येतील. कारण अजूनही त्या नवीन शैक्षणिक धोरण जे आहे, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 याच्याबद्दल अनेक गैरसमज लोकांमध्ये आहे, ते काढणं मला असं वाटतं सरकारची जबाबदारी आहे.
नंतर शिक्षण ज्या मेळाव्यामध्ये सुप्रियाताई आणि तांबेजी आणि आम्ही सर्व शिक्षण जे पदाधिकारी आलो होतो. आम्ही प्रकाशाने सांगितलं होतं की आज आलेली NEPची पॉलिसी आणि दररोज शिक्षण व्यवस्थेमध्ये अधिकाऱ्यांचा हस्तक्षेप, शिक्षण खात्याचे दररोज सुरू असलेले उद्योग याचा सर्व परिणाम महाराष्ट्राची ही शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त होण्यामध्ये होत आहे, ती विकलांग होण्यामध्ये होत आहे. म्हणून महाराष्ट्राची शिक्षण व्यवस्था हा आमचा आत्मा, ही वाचवली नाही तर महाराष्ट्र वाचणार नाही, महाराष्ट्राचा स्वाभिमान वाचणार नाही, महाराष्ट्राचं मराठी वाचणार नाही. म्हणून ती वाचवण्याकरता आजच्या हा मेळावा झाला. त्यामध्ये आम्ही भूमिका घेतली. आम्ही पुढच्या आठवड्यात मुंबईमध्ये महाराष्ट्र शिक्षण संस्था महामंडळाचे पदाधिकारी आणि सर्व लोक जाणार आहोत. पहिल्यांदा आम्ही आघाडीच्या लोकांची बैठक घेतो आहे. उद्धव ठाकरे, शरद पवार, काँग्रेसचे जे आमदार आहेत नाना पटोले यांच्यासमोर बैठक घेऊन महाराष्ट्राच्या भीषण शिक्षण परिस्थितीची आम्ही त्यांना जाणीव करून द्यायला पाहिजे देणार आहोत आणि कोणती कोणती प्रश्न सुटली पाहिजे आणि हस्तक्षेप कसा थांबवला पाहिजे आणि उद्या आघाडीचं सरकार आलं तर तुम्ही काय करणार आहात हा सुद्धा प्रश्न आम्ही त्यांना कठोरपणे विचारणार आहे.
मी अजित वडगावकर, महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळावर राज्य कार्यकारिणीवर सदस्य म्हणून काम करतो.
अनेक प्रश्न आहेत साहेबांनी सांगितलेत आणि यांच्या राजकारणात ते प्रश्न कमी होण्याच्या ऐवजी दिवसेंदिवस वाढत आहेत. प्रामुख्याने ज्या प्रश्नावर मी बोलतोय तो आज टप्पावाढ अनुदानावर जे असलेले हजारो शिक्षक राज्यात आहेत की जे आज आझाद मैदानावर वर्षानुवर्ष तिथं आंदोलनाला बसलेले असतात, रिटायरमेंटला आलेले आहेत, काही रिटायर्ड होऊन गेलेले आहेत आणि आज ते 20 आणि 40% पगार घेत आहेत. तर तिकडे सरकारचं दुर्लक्ष होतंय, तर सरकारने त्यांच्याकडे लक्ष द्यावं. त्यानंतर दुसरा प्रश्न की काही शाळा, उदाहरणार्थ माझी शाळा घ्या, 25 वर्षापूर्वी 1000 विद्यार्थी होते, 7 शिपाई होते. आज माझ्याकडे 5000 विद्यार्थी आहेत आणि 2च शिपाई आहेत. तर शिक्षकेतरची भरती म्हणजे शिपायांची भरती तर शून्यच आहे. आता ह्या शिक्षकेतर भरतीमध्ये शिपाई दिलेलेच नाही आहेत. तर हा बदलापूर प्रकरणामुळे जो काही आजचा विषय चालला आहे हा महत्त्वाचा घटक आज जर शिपाई आहे आणि तुम्ही जर शिपाईच देत नसाल आणि एकीकडनं CCTV बसवा म्हणता आणि सुरक्षा मागताय आणि आमच्यावर मुख्याध्यापक असतील, संस्थाचालक असतील, आमच्यावरही गुन्हे दाखल करायला सांगताय, ते चुकीचं आहे. तर या दोन प्रश्नांकडे गांभीर्याने सरकारने लक्ष द्यावं ही एक विनंती सरकारला करतो.
शिक्षण संस्था महामंडळाच्या वतीने जो शिक्षण संवाद आयोजित केला होता, या शिक्षण शिक्षक संवादामध्ये पहिल्यांदाच इंग्रजी माध्यम मराठी माध्यम एकत्र आलं आणि दोघांचेही कॉमन जे प्रश्न आहेत त्याच्यावर चर्चा झाली. यामध्ये आमदार सत्यजितजी तांबे आणि आमच्या अध्यक्षा खासदार सुप्रियाताई सुळे यांनी आम्हाला अतिशय छान मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला हे आश्वासन पण दिलं आहे की जर त्यांचं सरकार आलं तर एक वर्षाच्या आत आम्ही ज्या काही आज मागण्या दिलेल्या आहेत त्या पूर्ण करणार आहेत. भविष्य काय माहीत नाही, परंतु आमचे प्रश्न आहेत आणि महाराष्ट्रात चांगलं शिक्षण राहण्यासाठी महामंडळ सतत प्रयत्नशील राहील एवढंच मी सांगते.
संस्थेच्या माध्यमातून आतापर्यंत कुठे कुठे पाठपुरावा करण्यात आलेला आहे?
संस्थेच्या माध्यमातून आपण खास करून RTE portal आणि वेतनेतर अनुदान आणि पवित्र पोर्टल, वेतनेतर अनुदान आणि RTEच्या मागण्या ह्याच्यावर जास्त भर आपण दिलेला आहे. त्यासोबत RTEची प्रतिपूर्तीची जी काही मागणी आहे त्याचा सातत्याने पाठपुरावा होतोय. त्यासोबत नवीन बृहत आराखडा, नवीन शाळा मान्यतेचा, याच्यामध्ये पण महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळ खूप मोठ्या प्रमाणात इन्व्हॉल्व आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्या कमिटीमध्ये पण आम्ही प्रतिनिधी म्हणून त्यामध्ये आहोत. दर्जावाढ, शाळांच्या इतर जे काही प्रश्न आहेत ह्यामध्ये रेग्युलर फॉलोअप आमचे चालू आहेत.
आजची जी बैठक आझम कॅम्पसमध्ये झालेली आहे त्याबद्दल मला असं सांगायचं आहे की आझम कॅम्पस फक्त पुण्यात नाही, महाराष्ट्रामध्ये खूप आघाडीने शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतं आणि विशेष म्हणजे स्त्री शिक्षणावर आम्ही काम करतोय. आणि मला असं म्हणायचं आहे की शिक्षण हेच प्रगतीचा मार्ग आहे आणि स्त्री शिक्षण करायचं असेल तर स्त्रियांना भरपूर शिक्षण दिलं पाहिजे, मोफत शिक्षण दिलं पाहिजे आणि त्यांचे स्कॉलरशिप वगैरे ते वेळेत यायला पाहिजे. सध्या स्कॉलरशिप बंद केलेले आहेत, मुलींना खूप त्रास होतं आणि पालकांना सुद्धा खूप त्रास होतं. मला वाटतं की बाकीच्या गोष्टी आम्ही सगळ्यांनी सांगितलेलेच आहेत, पण एक आहे की शिक्षणाशिवाय प्रगतीचा मार्ग नाही. म्हणजे स्वतःचा आणि आपल्या कम्युनिटीचं, आपल्या देशाचं सुद्धा प्रगती व्हायची असेल तर शिक्षणावरच भर दिलं पाहिजे, खर्च त्याच्यावर वाढवलं पाहिजे आणि त्यासाठी जे काय लढाई करायची असेल आमची संघटना.